हाय, आपल्या मराठीच्या पुस्तकातला आमचा शब्दकोश हा पाठ वाचण्यापूर्वी, अभ्यासण्यापूर्वी हा व्हिडिओ तुम्ही पाहायचा आहे आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तो पाठ वाचून त्याखालचा स्वाध्याय सोडवायचा आणि नंतर दिलेलं वर्कशीट सोडवायचं आहे. हा व्हिडिओ तुम्ही नीट काळजीपूर्वक पहा आणि त्यानंतर तो पाठ वाचायचा आहे. चला तर मग बघूया आमचा शब्दकोश. या पाठाची ही पूर्वतयारी म्हणून हा व्हिडिओ पहा. शब्दकोश. शब्दकोश म्हणजे शब्दांचा संग्रह किंवा साठा. शब्दकोशामध्ये असंख्य शब्द व त्यांचे अर्थ दिलेले असतात. हे एक जाड असं पुस्तक असतं. इंग्रजीत त्याला डिक्शनरी म्हणतात. डिक्शनरी शब्द तुम्ही ऐकला असेल. या शब्द शब्दकोशाची गरज काय आहे किंवा त्याचा उपयोग काय आहे? तर आपण एखादं पुस्तक वाचत असतो किंवा एखाद्या विषयावरची माहिती वाचत असतो, तर ती वाचत असताना काही शब्द असे येतात की ज्यांचे अर्थ आपल्याला माहिती नसतात. तर त्या शब्दांचे अर्थ आपण या शब्दकोशामध्ये शोधू शकतो. ते अर्थ आपल्याला कळल्यामुळं जो मजकूर आपण वाचत असतो त्याचा पूर्ण अर्थ समजतो आपल्याला आणि वाच वाचायला पण मग मजा येते. असे नवीन शब्दांचे अर्थ किंवा ते शब्द आपल्याला माहिती झाल्यामुळं आपण बोलताना किंवा लेखन करताना ते शब्द योग्य ठिकाणी वापरू शकतो. त्यामुळं आपली भाषा सुधारते. असे वेगवेगळ्या भाषांचे शब्दकोश असतात. जेव्हा आपण एखादी नवीन भाषा शिकायला लागतो तेव्हा त्या त्या भाषेतला शब्दकोश असतो, त्याचा आपल्याला उपयोग होतो. भाषा वेगवेगळ्या भाषांमधले शब्दकोश म्हणजे मराठीतला जसा आहे तसाच हिंदी, इंग्रजी, संस्कृत, उर्दू, फ्रेंच, जर्मन या भाषांमधलेही शब्दकोश असतात. आणि भाषांमधले जसे शब्दकोश असतात तसेच वेगवेगळ्या विषयांचेही कोश असतात. जसं की विज्ञान कोश, भूगोल कोश, त्या विषयांचा अभ्यास करताना आपल्याला ते कोश उपयोगी पडतात.
आता या मराठीच्या शब्दकोशात जर तुम्हाला एखादा नवीन शब्द आहे त्याचा अर्थ शोधायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला ही मराठीतली वर्णमाला माहीत असली पाहिजे. ती वर्णमाला पाठ असायला हवी. वर्णमाला म्हणजे काय? तर वर्ण म्हणजे अक्षर. विशिष्ट क्रमाने येणाऱ्या अक्षरांना वर्णमाला किंवा मुळाक्षर असं म्हणतात. तर ह्या वर्णमालेचा हा विशिष्ट क्रम ठरलेला आहे. जसं गणितात तुम्ही एक ते शंभर अंक शिकलेले आहात तर त्या अक्ष अंकांचा क्रम ठरलेला असतो, तर तसाच या वर्णमालेतल्या अक्षरांचाही क्रम विशिष्ट असा ठरलेला आहे. तर या वर्णमालेला वर्णमालेमध्ये सुरुवातीला स्वर येतात. ते कोणते? अ, ॲ, आ, ऑ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ए, ऐ, ओ, औ. तर इथे ॲ आणि ऑ हे दोन नवीन स्वर आपण घेतलेले आहेत, कारण आपण इंग्रजीतले बरेचसे शब्द मराठीमध्ये जसेच्या तसेच वापरतो, तर ते शब्द लिहिण्यासाठी आपल्याला या दोन स्वरांचा उपयोग होतो. तर हे सुरुवातीला हे स्वर येतात आणि त्यानंतर ही व्यंजनं येतात. क, ख, ग, घ, ङ, च, छ, ज, झ, ञ, ट, ठ, ड, ढ, ण, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ. तर ही वर्णमाला तुम्ही दुसरीतही शिकलेले आहात. आता या वर्णमालेच्या क्रमानुसार इथं मी काही अक्षरं दिली आहेत, त्या अक्षरांचा आपल्याला क्रम लावायचा आहे. कोणती अक्षरं दिली आहेत पहा. घ, इ, स, आ, भ आणि ज. तर या सहा अक्षरांचा दिलेल्या वर्णमालेच्या क्रमानुसार जर क्रम लावायचा झाला तर कोणतं अक्षर आधी येईल? या सहा अक्षरांपैकी इथे वर्णमालेमध्ये सगळ्यात सुरुवातीला येईल ते आ हे अक्षर येईल. आ नंतर कोणतं येईल? आ नंतर येईल ई. ई नंतर येईल घ. आता उरली कोणती? स, भ आणि ज.
यापैकी घ नंतर कोणतं येईल? ज, त्यानंतर येईल भ आणि शेवटी सगळ्यात येईल स. तर ह्या सहा अक्षरांचा या वर्णमालेच्या क्रमानुसार क्रम लावायचा झाला तर तो असा येईल. दुसरं एक उदाहरण दिलंय, त्यात कोणती अक्षरं दिली आहेत पहा. उ, श, ॲ, फ, ग या पाच अक्षरांपैकी या वर्णमालेमध्ये सगळ्यात पहिल्यांदा कोणतं अक्षर येतंय? तर ते ॲ हे अक्षर आधी येते. त्यानंतर येतंय उ, नंतर येतंय ग, त्यानंतर फ आणि सगळ्यात शेवटी येईल श. तर हा झाला या दिलेल्या अक्षरांचा वर्णमालेच्या क्रमानुसार क्रम लावून झालेला. आता इथं मी काही शब्द दिलेले आहेत आणि या शब्दांचा तुम्हाला वर्णमालेच्या क्रमानुसार क्रम लावायचा आहे. त्यासाठी काय पाहावं लागेल तर प्रत्येक शब्दाचं पहिलं पहिलं अक्षर आपल्याला पाहावं लागेल. बघा इथे बदक, शहामृग, मोर, चिमणी यामध्ये पहिली अक्षरं कोणती आहेत ती बघा, मी लाल अक्षर लाल रंगात दिली आहेत. ब, श, म, च ही पहिली अक्षर आहे सुरुवातीची. तर ही अक्षरं जर आपण पाहिली तर या चार अक्षरांपैकी कोणतं अक्षर या वर्णमालेमध्ये आधी येतंय, सुरुवातीला येतंय? तर पहिल्यांदा येते च, म्हणून चिमणी हा शब्द आधी येईल. त्यानंतर कोणता येईल? ब हा शब्द अक्षर येईल, म्हणून बदक हा शब्द दोन नंबरला येईल. त्यानंतर येईल म हे अक्षर, म्हणून मोर हा शब्द तीन नंबरला येईल आणि त्यानंतर श अक्षर येत आहे म्हणून शहामृग हा शब्द चार नंबरला येईल. हा झाला या दिलेल्या शब्दांचा वर्णमालेच्या क्रमानुसार क्रम. तसंच दुसरं उदाहरण दिलेलं आहे, रसगुल्ले, शिरखुर्मा, गुलाबजाम, आमरस आणि जिलेबी. इथे पहिली पहिली अक्षरं इथे लाल रंगात दिलेली आहेत पहा. त्यात पाच अक्षरांपैकी सगळ्यात पहिल्यांदा वर्णमालेच्या क्रमानुसार कोणतं अक्षर येतंय तर आ, म्हणून आमरस हा शब्द सुरुवातीला येईल. त्यानंतर गुलाबजाम, नंतर जिलेबी, त्यानंतर येईल रसगुल्ले आणि सगळ्यात शेवटी येईल शिरखुर्मा.
हा झाला दिलेल्या शब्दांचा वर्णमालेच्या क्रमानुसार क्रम. आता इथे ही बाराखडी आहे. बाराखडीमध्ये क हे जे व्यंजन आहे तर त्याच्यात अ मिसळला तर झाला क, क मध्ये ॲ मिसळला तर झाला कॅ, क मध्ये आ मिसळला तर झाला का. तसंच कॉ, की, की, कु, कू, कृ, के, कै, को आणि कौ. ही झाली बाराखडी. आणि तशीच तुम्ही ख, ग, घ, च किंवा पुढच्याही व्यंजनांची बाराखडी अशी लिहू शकता. आता बाराखडीनुसार शब्दांचा क्रम लावायचा आहे, तो कसा लावायचा ते आपण पाहूया. इथं मी क ची बाराखडी लिहिलेली आहे आणि इथे एक पहिलं उदाहरण दिलेलं आहे. त्यात बघा केवडा, कौरव, कॉट, काजवा, कुलूप, कंगवा आणि कप. या शब्दांचं सुद्धा आपल्याला पहिलं पहिलं अक्षर पाहावं लागेल. कोणतं आहे त्याखाली मी रेघा ओढलेल्या आहेत पहा. तर ही पहिली पहिली जी अक्षरं आहेत तर त्या अक्षरांपैकी सगळ्यात पहिल्यांदा बाराखडीमध्ये कोणतं अक्षर येतंय तर क, म्हणून कप हा शब्द सुरुवातीला येईल. त्यानंतर का हे अक्षर येतं म्हणून काजवा दुसऱ्यांदा येईल. त्यानंतर कॉ येतंय म्हणून कॉट तिसऱ्यांदा. नंतर येईल कु म्हणून कुलूप चार नंबरला. त्यानंतर येईल केवडा, त्यानंतर येईल कौरव आणि शेवटी कंगवा. हा झाला दिलेल्या शब्दांचा बाराखडीनुसार क्रम लावून झालेला आहे. तसंच दुसरं एक उदाहरण दिले, पृथ्वी, पोपट, पीठ, पापड, पुरण, पाकळी, पडदा. इथे पण पहिली पहिली अक्षरं पाहायची आहेत या शब्दांची आणि त्या पहिल्या पहिली जी अक्षरं आहेत त्या अक्षरांनुसार आपण वर्णमाल बाराखडीनुसार क्रम लावून पाहूया. तर या बाराखडीमध्ये प च्या बाराखडीमध्ये पहिल्यांदा कोणतं अक्षर येईल तर प, म्हणून पडदा हा शब्द सुरुवातीला येईल. नंतर पाच पाचा शब्द येईल, पण पाचा इथं बघा पापड आणि पाकळी हे पाचचे दोन शब्द आलेले आहेत. तर अशा वेळी काय करायचं की सुरुवातीचं अक्षर जर शब्दांचं सारखंच असेल तर आपण त्या शब्दांचं दुसरं दुसरं अक्षर पाहायचं. हे पापडमध्ये दोन नंबरला प आलेलं आहे आणि पाकळीमध्ये दोन नंबरला क हे अक्षर आलेलं आहे. मग आता प आणि क यापैकी कोणतं अक्षर वर्णमालेमध्ये आधी येतं तर क आधी येतं आणि त्यानंतर प येतं. म्हणून ह्या पापडी पापड आणि पाकळीपैकी पाकळी हा शब्द सुरुवातीला येईल आणि नंतर पापड येईल. पा नंतर येतोय पी, म्हणून पीठ हा शब्द त्यानंतर येईल. नंतर पू, पुरण, मग येईल प्रू, पृथ्वी त्यानंतर, आणि सगळ्यात शेवटी येईल पोपट. हा झाला बाराखडीनुसार दिलेल्या शब्दांचा क्रम. आणि आता तुम्ही काय करायचं, मी सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे दहावा धडा वाचायचा हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर, आणि मग त्या धड्यात दिलेल्या शब्दांचा क्रम लावून वहीत लिहायचा आहे. हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा आणि धड्याखालचा स्वाध्याय आणि उपक्रम पण सोडवायचा आहे. कराल ना मग? ठीक आहे.